नमस्कार, Tech patil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, Mukhyamantri vayoshri yojana जे आहे त्याचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये आपण बघणार आहोत की फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कोणती पात्रता आहे, कोणकोणते कागदपत्रे लागतील ते आपण बघूया. महाराष्ट्र शासनातर्फे हा GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR प्रसिद्ध झाला आहे. तर आता आपण बघूया याच्यामध्ये काय काय माहिती दिली आहे. शासन निर्णय, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्याकरता हे जे मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात Mukhyamantri vayoshri yojana राबवण्यात येत आहे. यासाठी मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर आता आपण बघूया की काय आहे. योजनेचे नाव जे आहे Mukhyamantri vayoshri yojana हे आहे. सदर योजनेचे ध्येय व उद्दिष्ट काय आहे आपण ते बघूया. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की राज्यातील 65 वर्ष वय व त्यावर ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थिती जगण्यासाठी व त्यांना वयोमान परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरता देणारा जो एक रकमी रुपये 30,000 पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँकेतील खात्याला ज्याशी आधार कार्ड लिंक आहे म्हणजे DBT प्रणालीद्वारे हा लाभ प्रदान करण्यात येणार आहे. योजनेचे स्वरूप, सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थक दुर्बलतेनुसार सहाय्यक साधने उपकरणे खरेदी करण्याकरता हे देतील. म्हणजे हे काही जे खाली जे दिले आहेत सहाय्यक साधने ते जे खरेदी करण्यासाठी हा जो वर्षामध्ये 3000 रुपये देण्यात येणार आहे. एक नंबरला चष्मा, श्रावणयंत्र, steel wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cycle collar इत्यादी. म्हणजे हे उपकरणं खरेदी करण्यासाठी एक रकमी 3000 रुपये देण्यात येणार आहे. निधी वितरण वाढ सहाय्य, राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. थेट लाभ जो DBT म्हणजे ज्याला आधार कार्ड लिंक आहे आपल्या बँक खात्यामध्ये त्या प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी वितरण करण्यात येईल. योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, एक नंबरला आहे आधार कार्ड व मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वघोषणापत्र, शासनाने दिलेले ओळखपत्र पडवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र. या 5 कागदापैकी आपल्याला डॉक्युमेंट द्यायचे आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा हा फॉर्म आहे. आपण बघूया हा कसा भरायचा आहे. इथे जे आहे पासपोर्ट साईज आकाराचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर आपला अर्जदाराचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर त्याचा पत्ता लिहा.
इथे लिहायचं आहे. नंतर आपला मोबाईल नंबर, त्या जन्मदिनांक, अर्जदाराचा आधार नंबर, स्त्री आहे का पुरुष आहे ते लिहायचं आहे, म्हणजे पोटजात, त्यानंतर कौटुंबिक वार्षिक उत्पन्न, शिधापत्रिका, अर्जदाराचं बँकेचं नाव, बँकेचा पूर्ण पत्ता, शाखा, खाते क्रमांक, IFSC code. त्यानंतर त्यासोबत जोडायचे कागदपत्र कोणते आहे ते बघा. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड आपण जे बघितले आहे त्यापैकीच आहे. वैद्यकीय आधार प्रमाणपत्र, जिल्हा प्राधिकरण यांचे प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड. इथे खाली साईन करायची आणि अर्जदाराचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर स्वघोषणापत्र लिहायचं आहे. श्रीमती म्हणजे आपलं नाव, त्यानंतर वर्ष, व्यवसाय, राहणार, तालुका, जिल्हा हे पूर्ण भरून गावचा शहराचा रहिवासी असून मी मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी म्हणजे कोणतं उपकरण आपल्याला खरेदी करायचं आहे त्यासाठी आपण हा अर्ज करत आहे ते इथे लिहायचं. त्यानंतर दिनांक टाकून स्वघोषणा करण्यास सही म्हणजे साईन करून ज्याचा आपण अर्ज करणार आहे ते साईन करून नाव लिहून द्यायचं आहे. स्वघोषणापत्र आहे हे पण. तर अशा प्रकारे आपण फॉर्म भरून तो ऑफलाईन सामाजिक समाज कल्याण विभागात जमा करायचा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.